जहीन मित्रांनो आपले स्वागत आहे माझे YouTube चॅनलवर मित्रांनो या व्हिडिओ मध्ये आपण बघणार आहोत प्रजासत्ताक दिनानिमित्त अतिशय सोपे आणि तडाकेदार भाषण मित्रांनो हे भाषण बोलण्यामध्ये आणि लिहिण्यामध्ये खूपच सोपे आहे त्यामुळे व्हिडिओ शेवटीपर्यंत पाहत राहा चला तर मग वेळ न करता भाषणाची सुरुवात करूया चला साजरे करूया आपल्या संविधानाचा आदर चला साजरे करूया या आपल्या संविधानाचा आदर ज्यांने दिला जगण्याचा आणि शिकण्याचा अधिकार ज्यांने दिला जगण्याचा आणि शिकण्याचा अधिकार सन्मान्य व्यासपीठ व व्यासपीठावरील आदरणीय प्रमुख पाहुणे आदरणीय शिक्षक व माझा प्रिय वर्ग मित्र मैत्रिणींनो आज आपण आपल्या शाळेच्या प्रांगणात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी जमलो आहे आज ज्या पचहत्तर व प्रजासत्ताक दिनी मी तुम्हा सर्वांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देते व भाषणाला सुरुवात करते सव्वीस जानेवारी हा भारताच्या प्रजासत्ताक दिन आहे तो राष्ट्रीय सण आहे त्या बाबत प्रत्येक भारतीयाला अभिमान आहे म्हणूनच भारतातील प्रत्येक वाडी वस्ती गाव विभाग मोहल्ला तालुका जिल्हा शहर राज्य आणि राष्ट्रात सर्वत्र प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला माहीतच आहे की आपला भारत देश हा ऑगस्ट 1947 रोजी ब्रिटिश राजवटी पासून मुक्त झाला अर्थात स्वतंत्र झाला पण भारतीयांना संपूर्ण स्वातंत्र्य हे संविधान लागू झाल्यापासून मिळालं सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारत देश प्रजासत्ताक झाला म्हणजे काय झाले तर त्या दिवसापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या व भारत देशाला अर्पण केलेल्या संविधानानुसार देशाचा राज्य सुरू झाला म्हणजे संविधानाची अंमलबजावणी सव्वीस जानेवारी पासून सुरू झाली त्यालाच प्रजासत्ताक दिन असे म्हणतात सव्वीस जानेवारी एकोणीशे पन्नास रोजी भारताने राज्यघटना लागू झाली भारतीय राज्यघटना घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या अथक परिश्रमाने मेहनतीने राष्ट्रीय हे डोळ्या समोर ठेवून आपल्या प्रकृतीची तमान बघता दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस एवढ्या कालावधीत अत्यंत जबाबदारीने पूर्ण केली आपल्या देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे आपले भारतीय संविधान हे स्वातंत्र्य समता बंधुता न्याय व एकता या तत्वावर आधारित आहे भारत देशाची राज्यघटना घटना लागू झाल्यापासून खरी लोकशाही देशांमध्ये नांदू लागली आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून देण्यासाठी स्वातंत्र्य सैनिकांनी खूप हाल अपेक्षा सहन केल्या स्वातंत्र्यासाठी यासाठी लढा द्यायला ते नेहमी तत्पर असतात त्यांना आपण स्मरण करूया व त्यांना वीरसलामी देऊया प्रजासत्ताक दिनाविषयी आणखी बोलायचं म्हणजे प्रजासत्ताक दिनाचा खरा मानकारी संविधान आहे साथी पासुन, समान अधिकार संविधानामुळे का सन्मान आहे संविधानामुळेच आपल्याला शिक्षणाचा अधिकार मतदानाचा अधिकार भाषा भाषण करण्याचा अधिकार आणि विचार अभिव्यक्ती करण्याचा अधिकार तसेच कित्येक अधिकार प्राप्त झाले स्वातंत्र्यदिनी ज्याप्रमाणे देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांच्या योगदानाच्या गौरव होते त्याचप्रमाणे प्रजासत्ताकदिनी दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान निर्मितीचा गौरव होणे उचित धन्य धन्य ते संविधान व महान परमपूज्य संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कुठे धन्यवाद देतो शेवटी पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनांच्या हार्दिक शुभेच्छा जय हिंद जय भारत भारत माता की जय मित्रांनो मी आशा करते तुम्हाला हा भाषण आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा कारण अशा प्रकारचे नवी, नवी मराठी भाषण आणि निबंध मी तुम्हाला या चॅनलवर देत राहीन थँक्स फॉर वॉचिंग